आम्ही शेतकऱ्याकडून हा करडी घेतोय, करडी डायरेक्ट तेल काढतोय ते करडीचं.
हा.
हे बघा, हे असं प्रोसिजर आहे. हे डायरेक्ट करडी टाकायची आर हे तेल निघतंय. त्याला कुठेही कोणतं प्रोसिजर नाहीये. हे असं डायरेक्ट तेल निघतं बघा, आणि एकदम थंड तेल आहे. हे बघा, हे करडीच्या दामामध्ये देतोय. आम्हाला जे राहतं मेन नफा, हे आमची ढेप असते. आमच्याकडे ही क्वांटिटी मध्ये ढेप जाते. हे हे मेन नफा आहे आमचा. आणि आम्ही कोणाला चॅलेंज करून सांगतोय का आमच्याकडं कुठंही भेसळ होणार नाही. कोणा भेसळ दाखवलं आम्ही त्याला एक लाख रुपये बक्षीस देऊ. आपल्याकडे हे कापड फिल्टर म्हणजे आपण ह्या कापडामधून गाळून घेतो. हे एक जाड कापड आहे, हे त्याच्यातला थोडा पतला कापड आहे. आता कसं तेल आता एकदम फास्ट आहे, कमी कर रे, कमी कर, कमी कर. मी आठवी मध्ये शाळा सोडल्याच्या नंतर मला सगळे शिक्षक लोक म्हणजे तू अरे तू काय कर, शेतीमध्ये जाय, शेती तरी कर, तुझ्या मायबापाला हातभार कर. माझी दिवसातून कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपये कमाई. इमानदारीच्या कामाला कुठेही डिग्री नकोय. इमानदारीच्या कामाला डिग्री नाही लागत, इमानदारी लागते.
मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये उद्योगाच्या आणि व्यवसायाच्या शोधामध्ये आपण जात असतो. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते आहे संभाजीनगर जिल्ह्यातील करमाड गाव. येथील एका शेतकरी पुत्राने गेल्या तीन ते चार वर्षापासून असा व्यवसाय उभा केला आहे ज्या माध्यमातून ते आज लाखोंची कमाई करत आहे. तर त्यांचा कुठला व्यवसाय आहे, कशा पद्धतीत ते व्यवसाय करतात, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कारण जेणेकरून गुंतवणूक किती लागते आणि त्याची मार्केटिंग कशी करायची या सर्व पॉलिसीमध्ये आज आपण त्यांचा व्यवसाय जाणून घेणार आहोत. तर चला मग करूया सुरुवात. अ, सबंध महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आपला परिचय सांगा सर.
नमस्कार, मी देवीदास अण्णा मते. माझं गाव आहे जयपूर. आता माझा व्यवसाय इथे करमाडमध्ये आहे. मी एक शेतकरी आहे.
सर, कुठला व्यवसाय करतात त्याबद्दल सांगा सर.
सर, माझा व्यवसाय शेती होता पहिला. आता मी तेल धान तेलाचा व्यवसाय करतोय. और हे बघा माझी करडी, आम्ही शेतकऱ्याकडून हा करडी घेतोय, करडी डायरेक्ट तेल काढतोय ते करडीचं.
हा.
हे बघा, हे असं प्रोसिजर आहे. हे डायरेक्ट करडी टाकायची और हे तेल निघतंय. त्याला कुठेही कोणतं प्रोसिजर नाहीये. हे असं डायरेक्ट तेल निघतं बघा, आणि एकदम थंड तेल आहे. हे बघा, याचे म्हणजे असे दोन फायदे आहे. इकडं तेल निघतं, इकडं खल्ली तयार होती, एकदम शुद्ध ढेप. हे बघा, एकदम मऊ मधली ढेप तयार होती इकडं. आणि ह्या ढेपीला इतकं मागणी आहे तर शेतकरी जनावरांसाठी रोजची कमीत कमी दहा पाच क्विंटल मागते, म्हणजे आम्हाला पुरत नाही एवढी मागणी आहे याला.
बर बर
हो,
या व्यवसायाकडे कसं वळाला सर आपण?
मी पहिला माझा व्यवसाय शेती होता. शे-, शेती करता करता माझा दुधाचा व्यवसाय होता. दुधातून मी इकडे ह्या शेतीच्या व्यवसायातून मग थोडस मला हे व्यवसायाचं थोडं हे लागलं, मग मी ह्या व्यवसायाकडे वळवलो.
मला सांगा सर, आता आता आपण बघतोय की या ठिकाणी आता करडईचं ऑइल तयार होत आहे.
हो,
असे किती प्रकारचे ऑइल तयार करतात आपण?
तिथं करडी, शेंगदाणा, सूर्यफूल, तीळ, मोहरी, जवस, बदाम, जेवढ्या जेवढ्या याच्यामध्ये तेलाचे घटक आहे तेवढे याच्यातून ऑइल निघतोय.
आता ही जी मशीन आहे सर, याच्यामधून आपण दिवसाला किती लिटर ऑइल काढतात?
हिच्यातून आपण जवळपास एक टनाचं मटेरियलचं तेल काढू शकतो.
एक टनाचं मटेरियल.
जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे लिटर तेल काढू शकतो आपण.
आता मशीन मध्ये करडई आहे, शेंगदाणे आहे, जर आपल्याला अनेक प्रकारचे जर ऑइल काढायचे असेल तर त्याची प्रोसेस कशी असते?
सेम काहीच नाही याच्यात. नॉर्मली फक्त काय कुठं पाणी टाकायची गरज नाही, काही नाही काही नाही. डायरेक्ट मटेरियल घ्यायचं, मटेरियल टाकायचं. ज्याला फक्त असं समजायचं, हे जे फाय शेंगदाणा असला त्याला एक ढेप लागती, जशी आपली ही ढेप आहे याला मिक्स करून टाका लागती. याला जे आहे तर याला फायबर आहे, फायबर म्हणजे हे वरून टरफल याला फायबर म्हणते. याच्या सहित टाकलं तर डायरेक्ट तेल निघतं.
बर, आता सर काय आहे, लाकडी तेल घाणा आणि कोल्ड ऑइल प्रेस मशीन याच्यामध्ये बराचसा फरक आहे.
हो,
मला आता थोडक्यात फरक समजून सांगा. लाकडी तेल घाण्याची जी मशीन आहे
आता हे ह्यो जो लाकडी घाणा आहे याच्यामध्ये एका घंट्याला फक्त पंधरा किलो मटेरियल निघत होतं आणि ह्याच ह्या मशनीमध्ये एका घंट्यामध्ये कमीत कमी एक क्विंटल ते सव्वा क्विंटल निघतंय. प्रोसिजर सेम तीच आहे, कुठंही फरक नाही. तेल त्याच्यात तेच निघतंय, याच्यात तेच निघतंय. म्हणजे याच्यात बी एकदम थंड तेल निघतंय. बघा, कवा बी तुम्ही हात टाका, काही टाका, कुठं गरम लागणार नाही, काही नाही काही नाही. असं कोणालाही बोलवलं आणि समोर समोर आपण तेल काढतोय, समोर समोर.
समोर समोर काढताय. बर
कस्टमर कोणी आलं ते कधी म्हणलं आम्हाला समोर समोर तेल काढून द्या, आम्ही समोर समोर काढतोय. म्हणजे आमच्याकडे कुठं भेसळची तयारी नाही, काही नाही काही नाही. त्याच्यामुळे आमच्या तेलाला महाग महाग असल्याला चालतंय, पण आम्ही कुठं भेसळ करत नाही.
बर सर, आता तेलाचे दर कसे म्हणजे प्रत्येक जसं शेंगदाणा आहे, करडई असे, त्याचे दर कसे तुमच्याकडे आता?
आमच्याकडे तर आता एक तर करडीचं आहे दोनशे ऐंशी ते नव्वद रुपये आणि शेंगदाणा आहे नव्वद ते तीनशे रुपये होलसेलमध्ये.
सर मार्केटमध्ये आज तेलाच्या दरामध्ये खूप मोठी तफावत आहे.
हा, हो
जसं की करडईचं तेल आहे, तुम्ही या ठिकाणी तयार करतात जे दोनशे नव्वद रुपये लिटर तुम्ही आज मार्केटमध्ये विकत आहात.
हो,
परंतु मला अशा काही ठिकाणी आढळलं की जे आज मार्केटमध्ये करडईचं तेल एकशे पन्नास रुपये लिटर दिलं जातं. काय प्रकार आहे, कशामुळे शक्य आहे?
ते जे प्रोसिजर आहे त्यांच्याकडं भेसळ केल्याशिवाय त्या रेटमध्ये विकू शकत नाही. आज रोजी तुम्हाला मी सांगू शकतो का बाबा हा जी करडी आहे, हे बघा, ही करडी चार आज रोजी आपण पन्नास ते साठ रुपये किलोला करडी आणतोय. पन्नास रुपये किलोला धरलं तरी तुम्ही चार किलोच्या करडीचे रेट लावा, आणि प्लस त्याची याचा जो खर्च आहे, काढाचा खर्च हा लावा तर तो कुठं कुठं तपास होतोय, जवळपास अडीचशे रुपये त्याला खर्च येतोय. आणि हा हे जे लोक आहेत दोनशे एकशे नव्वद रुपयाने विकते, इथं भेसळ आहे. आम्ही त्याच्यासाठी सांगतोय समोर समोर येऊन काढून घेऊन जा. आणि आमच्याकडं कुठं भेसळ होत नाही. आमच्याकडं जे आहे तर ओरिजिनल तेल भेटतंय. आणि आम्ही जे आमचा रेट आहे दोनशे नव्वद रुपये, हा त्याच्यामुळेच आहे दोनशे नव्वद रुपये.
दोनशे नव्वद रुपये लिटर.
आज रोजी आम्ही दोनशे रुपये नव्वद रुपये रेट देऊन बिन आम्ही ते तेल आहे हे कडीच्या दामामध्ये देतोय. आम्हाला जे राहतं मेन नफा हे आमची ढेप असते. आमच्याकडे ही क्वांटिटी मध्ये ढेप जाती, हे हे मेन नफा आहे आमचा.
बर
तर आम्ही जो मार्केटमध्ये तेल विकतोय, आमचं जे तेल आहे ते एकदम प्युअर मध्ये जातोय. आणि आम्ही कोणाला चॅलेंज करून सांगतोय का आमच्याकडं कुठंही भेसळ होणार नाही. कोणा भेसळ दाखवलं आम्ही त्याला एक लाख रुपये बक्षीस देऊ.
सर, मार्केटचा जर विचार केला तर जे आपल्याला बाहेर तेल मिळत आहे ते, कारण फिल्टरचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
हा हा
काही वेळेस कसं होतं, फिल्टर तेल केल्यामुळे ते उष्ण होतं.
हा
आपली फिल्टरची प्रोसेस कशी आहे?
आपले फिल्टरची प्रोसेस अशी आहे का फक्त आपलं फिल्टर म्हणजे कापडमधून गाळून घेणे. जे कंद आहे म्हणजे तेलाची लाईफ वाढणे, तेलाची कशी लाईफ वाढती म्हणजे जे तेलामध्ये जे कंद कंद राहिले तर तेल वास मारतं. कच्चं तेल आहे आपलं, म्हणजे कुठंही त्याला गरम केलेलं नाही ना काहीच नाही काहीच नाही. म्हणजे तेलाची जे लाईफ वाढायची तर कशी वाढायची, हे गाळ खाली बसल्याच्या नंतर बघा हे असं तेल बनतं. आता हे तेल असं बनल्याच्या नंतर याला आपण ह्या मशीन याच्यामधून हा फिल्टर मशीन आहे, ह्या फिल्टर मशीन मधून घेतो. तर फिल्टर मशीन आहे बघा, ही लोकांच्या मनामध्ये डबल फिल्टर ट्रिपल फिल्टर, आपल्याकडे डबल ट्रिपल फिल्टरचं काही विषय नाही. ते काय फिल्टर असेल ते केमिकलचं याचं ते, आपल्याकडे हे कापड फिल्टर म्हणजे आपण ह्या कापडामधून गाळून घेतो. हे एक जाड कापड आहे, हे त्याच्यातला थोडा पतला कापड आहे. हे याच्यातून असं आपण याला आता याला पॅक करू. याला पॅक केलं का आपल्याला याला पैसे द्यायला लागेल. हे असं तेल चोवीस घंट्याच्या बाद असं होतं. आणि याच्यात जे एक कंद राहिलेले आहे हे कंद आपण आता या फिल्टर मधून गाळून घेणार आहे. आता हे बघा इकडं चालू केलं, आता याच्यामध्ये आता आपण हे प्रोसिजर चालू आहे. आता हे कसं गाळून येतं बघा, कसं तेल आता एकदम फास्ट आहे. कमी कर रे, कमी कर, कमी कर. हे बघा आता कसं फास्ट तेल येतंय.
आता हे फिल्टर केल्यामुळे शुद्ध झालं का सर?
हा हे एकदम फ्रेश झालं आता, म्हणजे याच्यात कुठं कण नाही, काही नाही, काही नाही. जसं आता एकदम म्हणजे जे बारीक कंद राहत होते पहिले, जे आपण घाण्यामधून तेल डायरेक्ट द्यायचं, आता ज आता याच्यात कण नाही राहिला म्हणजे त्या तेलाची लाईफ वाढली.
बर
कमीत कमी सहा ते सात आ, बारा महिने तेलाला काहीच होत नाही.
घाण्यामधून तेल काढल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टिपामध्ये किती दिवस ठेवावं लागतं साधारण?
कमीत कमी चोवीस घंटे. जास्त जितकं जास्त होतं तितकं गाळ खाली बसतोय.
गाळ खाली जातो, तेल वरवर येत आहे आणि त्याच्यामधले जे कण राहिले ते बाकी फिल्टर मधून बाहेर निघतात.
हा, तेल बरोबर येतं. बाकी फिल्टर मधून येत.
शेतकऱ्याला सर कशा प्रकारे फायदा होऊ शकतो?
शेतकऱ्यांना म्हणजे कसा फायदा, आता आपली आपलं हे सूर्यफुले, आ- आपण सूर्यफूल आणणार, आपणच काढून घेणार. आपल्याला जे तेल आहे हे चांगल्या अं, योग्यतेत खाण्याला भेटणार आहे. जे आपण बाहेरून केमिकलचं तेल आणत होतो आणि आपला माल आपण अं, बेभावात देत होतोय. आता आपल्या मालाचं ते अं, मालाचं तेल आपल्याला खायला भेटतंय आणि आपलं उरलेलं तेल आपण अं, लोकांना विकू शकतोय. असे माझ्याकडे दोन तीन कस्टमर असे आहे, ते माझ्याकडून काढून नेते आणि समोर विकते.
सर, मार्केटचा जर आत्ता विचार केला, आताची जी तरुण पिढी आहे ती अनेक प्रकारचा विचार करते. एखादा व्यवसाय जर आपण उभा केला तो टिकेल का, तयार झालेला प्रोडक्ट मार्केटमध्ये विकेल का, असे असंख्य प्रश्न आज तरुण पिढी पुढे उभा आहेत, त्यामुळे ते व्यवसायात येत नाही.
सर बघा, याच्यात कुठेही माणसामध्ये करण्याची क्षमता पाहिजे, माणसात डेअरिंग पाहिजे का मी हे करणार आहे. अरे बाबा, असं नाही पाहिजे का बाबा मी हे करीन का नाही करीन का, न करणारा माणूस तो करतोय. बघा आता मी आहे, मी असा आहे का एक अ, शाळामधला असा विद्यार्थी होतो का एकदम अ, मागच्याच टेबलवर बसणारा विद्यार्थी होतो, मला काही वाचता लिहिता येणारा विद्यार्थी होतो. आज रोजी माझ्या शिक्षकला जाऊन कधी विचारलं तुम्ही कोणा एखाद्याना का बुवा हा- हा विद्यार्थी कसा होता, ते आ- आज रोजी मी सांगते आ- हा विद्यार्थी तर एकदम हे होता. आज रोजी मी सगळ्या विद्यार्थी माझ्या जेवढ्या वर्गातले विद्यार्थी होते तेवढ्या विद्यार्थी पुढं पुढे गेलेलो आहे. अ, का गेलो का मला माझ्यामध्ये मी अं, मी आठवीमध्ये शाळा सोडली बघा. मी आठवीमध्ये शाळा सोडल्याच्या नंतर मला सगळे शिक्षक लोक म्हणजे तू अरे तू काय कर, शेतीमध्ये जाय, शेती तरी कर, तुझ्या मायबापाला हातभार कर. बरं मी मला येत नव्हतं काही, मी तरी माझं शेती करता करता मी पहिल्या म- पहिला व्यवसाय माझा आहे, मी दुधाचा धंदा केला. दुधाचा धंदा केल्याच्या नंतर माझा थोडा अं, हे झालं का मग मी डेअरी टाकली. डेअरीच्या नंतर मी थोडस अजून थोडा व्यवसाय चेंज केला. म्हणलं आता आपण कुठेतरी अजून मोठा चेंज करायचा. मग मी तेलाचा व्यवसाय निवडला. तर आता मी तेलाचा न- व्यवसाय निवडला तर या तेलाच्या व्यवसायामध्ये मला खूप अं, हे भेटलं. इथं कुठंही शिक्षणचं काही संबंध येत नाही. असा काही हे नाही का बाबा मी इतकं शिकेल आहे तितकं शिकेल पाहिजे, याला हे डिग्र्या पाहिजे, त्या डिग्र्या पाहिजे. इमानदारीच्या कामाला कुठंही डिग्री नकोय. इमानदारीच्या कामाला डिग्री नाही लागत, इमानदारी लागती आणि व्यवसाय चांगला करायचा. आपल्याला अं, भेसळ नाही तर त्याच्यात भेव काय आलं, कोण्या अधिकाऱ्याचा भेव येणार नाही ना काहीच नाही.
कितीही अधिकारी आले तर आपण त्याच्यात भेसळ नाही तर अधिकारी आपल्या पुढे काहीच करू शकणार नाही.
बरोबर आहे सर. आता दोनशे नव्वद रुपये लिटर तुमचं करडईचं तेल आहे आणि आताचा जो आपला जो साधारण वर्ग आहे, सामान्य वर्ग आहे, महागाई परवडत नाहीये त्यांना, त्यामुळे ते दीडशे ते दीडशे रुपये लिटरचं तेल खरेदी करतात आणि आपलं आहे दोनशे नव्वद रुपये.
हा हा बघा सर, आत हा भेटतो ना गिरायक, भरपूर भेटते, पण गिरायकाला आम्ही सांग दाखवून दिलं जिथं तुम्हाला ते पाच लिटर लागतंय हे तीन लिटर लागतंय, तर ह्या तीन लिटरचं बघा आणि ह्या पाच लिटरचं बघा, ते केमिकल खाता आणि हे बिगर केमिकल आहे.
तर सर कसं ग्राहक भेटतो का सर आपल्याला?
ज्या ज्यांना ज्यांना आता एक पहिले आम्ही पहिलेच काय केलं, बाबा तू नाही काही म्हणून का अर्धा लिटर घेऊन जाय आमच्याकडून. एक दोघाला तर आम्ही सॅम्पल तसे दिले, बाबा तू हे सॅम्पल घे, हे छेटा पावशेर आम्ही सॅम्पल दिले, याच्यात तुझ्या त्या त्याला तर नाही ह्या त्याला प्रोसिजर करून बघ काय फायदा आहे. अरे तुमच्याकडे जे अटॅक येते, तुमचं कॅल्शियम हे वाढतंय, हे कशामुळे वाढतं? हे त्याच्यामुळे वाढतं. हे तेलाचं सगळ्यात मोठा घातक म्हणजे तेल आहे. आजकाल डॉक्टर लोक सांगते, सगळे सांग, आमच्यासारखे तर अडाणी लोक सांगते. पहिले जे जुने लोक होते काय किती दिवस टिकत होते, शंभर दीडशे दीडशे वर्ष टिकत होते. आता आता टिकते साठ वर्ष, लय साठ वर्ष कोणाची हे नाही राहिली. साठ वर्षात तर म्हातारा काठी टेकू राहिला आता.
बरोबर.
चांगल्या चांगल्या नैतरण्या पोराला अटॅक येते. हे कशामुळे? ह्या तेलामुळं, याच्यामुळे. ह्या खाद्य सगळ्यात मेन एक हे खाद्य तेल आहे. हे केमिकल आपण जास्त केमिकल खाऊ राहिलो, ह्या केमिकलमुळे आपल्याला हे होतंय. मग आपण कुठेतरी आता चेंज करायला पाहिजे, म्हणून मी हे व्यवसायामध्ये उतरलेलो आहे. आणि माझा उद्देश हाच आहे का बाबा आपल्या माझा पैसा हा म्हणून हा उद्देश नाहीये, तर कुठेतरी आपल्यापासून कोणाला तरी चांगलं भेटावा, कोणाला काहीतरी चांगलं शिक्षण भेटावा, हे माझा उद्देश आहे.
आता तुम्ही या ठिकाणी व्यवसाय करत आहात, करमाड गाव आहे, जर जास्त लोकसंख्येचं गाव आहे आणि आजूबाजूला सात आठ दहा मोठी खेडे गाव आहेत, जास्त प्रमाणात तुम्ही आता इथं लोकसंख्या असल्यामुळे मागणी पण जास्त आहे, परंतु हा व्यवसाय आपण कुठं करू शकतो?
हो,
लोकेशनची काय गरज किती आहे?
याला लोकेशनची काही गरज नाहीये, फक्त माणसांना मार्केटिंग कशी करायची, माणसापर्यंत जायचं कसं, हे हे पाहिजे.
बर,
याला म्हणजे काय आहे, हे प्रत्येकाला खाण्याची गर गरज आहे, हे आजकाल लागतंय, अन्न हे गरज आहे, प्रत्येक वस्तूला हे तेल लागतंय.
व्यवसाय संदर्भात आपण अनेक व्हिडिओ बनवत असताना बऱ्याचशा लोकांच्या या संदर्भात कॉल येतात की सर ही मशीन कुठून खरेदी केली?
हो, हे बघा, मशीन आम्ही खरेदी केली भारत ॲग्रीटेक लातूर इथून मशीन खरेदी केलेली आहे. ही मशीन इतकी चांगली आहे का ह्या मशीनीमध्ये आजपर्यंत कुठं प्रॉब्लेम आलेला नाहीये. माझा झाला आता तीन वर्षाचा व्यवसाय झाला, त्या तीन वर्षामध्ये कुठंही याला एक रुपयाचा मेंटेनन्स नाही.
सर मशीन घेतल्यानंतर आपल्याला या कंपनीकडून कशा प्रकारचा सपोर्ट मिळाला?
त्यांना मला पहिल्या स्टार्टिंगला मार्केटिंगचा हे कसं करायचं, काय करायचं हे याचा खूप मदत केली. कशी आपण मार्केटिंगला जा, कुठं व्यवसाय कसा करावा, कसं सांगावंय हे सगळी माहिती दिली. आणि आपल्याकडं काय आहे, माहिती सांगण्यापेक्षा आपल्याकडं जे खरं होतं ते आपण खरं सांगत होतोय. इथं कुठं भेसळ नसल्यामुळं आजकाल लोकांना फक्त काय आहे, चांगलं पाहिजे. आणि विश्वास विश्वासासाठी आम्ही आम्ही सांगतोय का बाबा समोर समोर येऊन बघा. आम्ही तरी पण हे आमच्याकडं कोणी आलं काय कोणाला असं आडायचं काम नाही, कोणी कव्हा या कव्हा बघा असा टाइम आहे आमच्याकडं.
मला एक सांगा सर, आता या व्यवसायाच्या माध्यमातून जर दिवसाचा जर विचार केला तर आपली कमाई किती आहे?
माझी दिवसातून कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपये कमाई.
दहा ते पंधरा हजार रुपये.
हा, हे बघा, माझा कमीत कमी दोनशे अडीचशे लिटरचं तेल जातोय, तिथं मला जवळपास पाच रुपये कमाई भेटते.
कशा प्रकारची कमाई सर? कसं कसं?
पण ह्या ज्या मेन खल्ली माझी, ही खल्ली माझी जवळपास एका टना मागं जवळपास सत्तर ते सत्तर किलो हे निघते. बघा तुम्ही सत्तर किलोचे पेमेंट हे लावा.